Cidco news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज nanded CM news. आज आपण Cidco पाण्याची टाकी वृत्तपत्र विक्रेता टीनशेड या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा nanded जिल्हा आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान महिलांचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ नवीन nanded दक्षिण जिल्हा अध्यक्ष संग्राम पाटील मोरे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी Cidco क्षेत्रीय कार्यालय अंतर्गत असलेल्या साफसफाई महिला कामगार व वृत्तपत्र विक्रेत्या वंदना लोणे यांचा सत्कार युवा नेते संजय पाटील घोगरे व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून वर्षभर काबाड कष्ट करणाऱ्या, दैनंदिन साफसफाई करणाऱ्या महिला कामगार यांचा व Cidco परिसरातील घरोघरी 400 ग्राहकांना पायी वृत्तपत्र वाटप करणाऱ्या वंदना लोणे यांचा सत्कार शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व मिठाई देऊन युवा नेते संजय घोगरे पाटील, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकूर, काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते बापूसाहेब पाटील, शेख कलीम, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे Cidco अध्यक्ष संजय कुमारजी गायकवाड, योगेश हंबर्डे, विठ्ठल गिरडे तसेच Cidco वृत्तपत्र विक्रेते संघटनेचे अध्यक्ष सतीश कदम, दौलतराव कदम, सारंग नेरलकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जागतिक महिला दिनानिमित्त घेतलेल्या या उपक्रमाचे अनेकांनी अभिनंदन केले.